नमस्कार बालमित्रांनो. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे. साने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ येथील उपक्रमशील शिक्षक आमचे मित्र श्री संजय धोंगडे सर त्यांच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवित आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, वाचन संस्कृती वाढीस लागावी यासाठी धोंगडे सर महाराष्ट्रातील प्रख्यात बालसाहित्यिकांच्या बालसाहित्याचा परिचय विविध उपक्रमाच्या माध्यमातून करून देत आहेत. या शाळेतील अभिषेक उगले या विद्यार्थ्यांनी माझ्याही जादुई जंगल आणि गावाकडची मजा या दोन पुस्तकांचा अतिशय उत्तम असा परिचय करून दिलेला आहे. त्याचबरोबर याच शाळेमधील ऋषिकेश डोंगरे या विद्यार्थ्याने पोपटाची पार्टी या माझ्या बालकविता संग्रहाचा अतिशय छान परिचय करून दिलेला आहे. त्या दोन्हीही विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि शाळेतील या वाचन उत्सवाच्या निमित्ताने जे शाळेमध्ये उपक्रम सुरू आहेत त्या सर्व उपक्रमांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.